नमस्कार, केटीव्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरीतील जेके फाईल्स कारखान्याच्या जमीन विक्रीत गोलमाल. 160 कोटी रुपयांच्या किमतीची जमीन फक्त 45 कोटी रुपयात विकण्यात आल्याचा बाळ माने यांचा आरोप. रत्नागिरी खेडशी परिसरात बिबट्याचा मुक्त संचार, वन विभागाचं दुर्लक्ष, ग्रामस्थ भयभीत. रत्नागिरीत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची परिवर्तन पदयात्रा सुरू, स्थानिक नागरिकांसह कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आणि कार्तिकी एकादशी निमित्त रत्नागिरीत घुमला विठू नामाचा जयघोष. पावसाच्या विश्रांतीमुळे भाविकांना मिळाला दिलासा. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता बातम्या विस्ताराने. रत्नागिरी MIDC परिसरातील बंद पडलेल्या जेके फाईल्स कारखान्याच्या जमीन विक्रीत मोठा गोलमाल असून हा घोटाळा कोट्यवधी रुपयांचा गोलमाल असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते आणि माजी आमदार बाळ माने यांनी पत्रकार परिषदेत केला आहे.
आणि 1980 साली <clears throat> स्वर्गीय कुसुमताई अभ्यंकर, खासदार बापूसाहेब परुळेकर, आमदार कुसुमताई अभ्यंकर आणि तत्कालीन मुख्यमंत्री माझ्या मताप्रमाणे शरदचंद्र पवार साहेब किंवा वसंतदादा पाटील साहेब होते आणि रत्नागिरीमध्ये सिंघानिया ग्रुपचा JK फाईलचा कारखाना फाईल बनवण्याचा हा त्यावेळेला सुरू झाला आणि शेकडो हजारो तिथल्या रत्नागिरीतल्या ITIमध्ये असतील, पॉलिटेक्निकमध्ये असतील किंवा कारागिरांना त्या ठिकाणी रोजगार मिळाला. आणि जवळजवळ ह्या गोष्टीला 40 वर्ष होऊन गेली. गेले काही वर्ष काही अडचणीमुळं हा कारखाना थोडा अडचणीमध्ये होता किंवा अडचणीमध्ये होता असं दाखवण्याचा मालकांचा कदाचित प्रयत्न झाला असेल, कारण माझ्या माहितीप्रमाणे JK फाईलमध्ये ज्या फाईल्स बनवत होत्या त्या फाईल्सला एक्सपोर्टमध्ये चांगल्या प्रकारचं मागणीसुद्धा होती. परंतु <clears throat> गेल्या वर्ष 2 वर्षामध्ये तिथल्या कामगार संघटना यांना हाताशी धरून, मालकांना हाताशी धरून तो JK फाईलचा कारखाना बंद करण्याचा जाणीवपूर्वक एक कट कारस्थान तयार झालं. त्याला कारण होतं त्या JK file जी उभी आहे महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास मंडळाची जवळजवळ सुमारे 16.5 एकर जमीन आहे. त्याच्यामध्ये A1 आणि A2 अशा प्रकारचे 2 भूखंड होते. एक 12 एकरचा A1चा भूखंड होता आणि दुसरा 4.5 एकरचा काहीतरी A2चा भूखंड होता असं मला समजतं. मी काही माहिती आता या संदर्भात मागवली आहे, काही दिवसात ती मला अधिकृतरित्या प्राप्त होईल. आणि ह्या 16.5 एकरवर असलेला JK फाईलचा कारखाना गेल्या 5 वर्षामध्ये बघता बघता उद्ध्वस्त झाला. तिथले कामगार देशोधडीला गेले आणि आज रत्नागिरीची लाईफलाईन असलेला कारखाना आज बंद पडल्यामुळं रत्नागिरीची आर्थिक प्रगती थांबली.
जवळपास 160 कोटी रुपयांच्या किमतीची जमीन फक्त 40 ते 45 कोटी रुपयात विकण्यात आल्याचा गंभीर आरोप बाळ माने यांनी रत्नागिरी इथं आयोजित पत्रकार परिषदेत केला. या घोटाळ्यामुळे हजारो कामगार तर बेरोजगार झालेच, पण रत्नागिरी जिल्ह्यातील अर्थकारणाला याचा मोठा फटका बसल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. माने यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसंच या संदर्भात आम्ही उद्योग विभागाचे सचिव आणि सल्लागार यांची प्रत्यक्ष भेट घेणार आहोत, असंही त्यांनी स्पष्टपणे सांगितलं.
माझ्या माहितीप्रमाणे या ठिकाणी सिंघानिया ग्रुपनी MIDCच्या साहाय्यानं ह्या ठिकाणी <clears throat> ही जमीन विकण्यात आलेली आहे असं मला समजतंय. आणि लाख कोटी मोलाची जमीन ही कवडीच्या किमतीनं त्या ठिकाणी व्यवहार झाला समजतं आणि जवळजवळ 160 कोटी रुपयाचा हा भूखंडाचा घोटाळा झाल्याचा माझा आरोप आहे. आणि 30, 40, 45 कोटीच्या अल्पावधी किमतीमध्ये या ठिकाणी ह्या जमिनीचा व्यवहार झाला.
आणि त्यामुळं महाराष्ट्र राज्याच्या उद्योग विभागाचे जे उद्योग सचिव आहेत आणि त्याशिवाय नव्यानं जे उद्योग विभागाला सल्लागार नेमले गेलेले आहेत कौस्तुभ धवसे साहेब, यांच्याकडं आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मागणी करणार आहोत की या सगळ्या जमीन व्यवहाराची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि जे कोण दोषी आहेत त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे, कारण याच्यामध्ये महामंडळाचं सुद्धा नुकसान झालं आहे आणि अशा प्रकारे कट कारस्थान करून एक स्कॅन्डल ह्या जमिनीचं झालेलं आहे. खरं तर औद्योगिक विभागाकरता औद्योगिक कारणासाठी असलेली जमीन आहे. आमची यामध्ये मागणी अशी आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये ह्या जमिनीचं पर्पज जे आहे ते कमर्शियल किंवा रेसिडेन्शियल होता कामा नये. त्या ठिकाणी नव्यानं कोणताही चांगला उद्योग आला तरी चालेल. भगवती मातेचं दर्शन घेऊन आम्ही 9 दिवसाची रत्नागिरी शहरातली पदयात्रा आज सुरू केली. आज सकाळी 8:30 ते 11 वाजेपर्यंत ह्या पदयात्रेचा प्रारंभ वॉर्ड क्रमांक 11मधून सुरू होऊन वॉर्ड क्रमांक 14 आणि 15च्या काही भागातून पहिल्या टप्प्यातली पदयात्रा ही संपलेली आहे. संध्याकाळी 4 ते 8 अशा प्रकारची पदयात्रा असेल आणि पुढील 9 दिवस रत्नागिरीतले सुमारे 100 किलोमीटरचे जे रस्ते आहेत ह्या रस्त्यावरून ही पदयात्रा आमची मार्गक्रमण करणार आहे आणि त्यामुळे रत्नागिरीतल्या समस्त नागरिकांना आमची विनंती आहे, ह्या पदयात्रेमध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं, सामील व्हावं आणि नगरपालिकेच्या पुढच्या निवडणुकांमध्ये होऊ घातलेल्या एक परिवर्तन करण्यासाठी आम्हाला महाविकास आघाडीला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेतृत्वाखाली आशीर्वाद द्यावेत आणि एक परिवर्तन घडून रत्नागिरीमध्ये चांगल्या प्रकारचे रस्ते व्हावेत, चांगल्या प्रकारची ड्रेनेज सिस्टीम व्हावी, चांगल्या प्रकारची आरोग्य यंत्रणा व्हावी, खेळाची मैदानं व्हावीत, अशा प्रकारे अनेक ज्या गोष्टी आज खड्ड्याच्या माध्यमातून समस्त नागरिकांना त्रस्त होत आहेत याच्याबद्दल एक जनजागृती करणे आणि एक जनसमर्थन करणं असा ह्या पदयात्रेचा आमचा प्रमुख उद्देश आहे.
रत्नागिरी नजीकच्या खेडशीतील डफळचळवाडी परिसरात बिबट्याची दहशत कायम असून बिबट्या खुलेआम वाडीत फिरताना ग्रामस्थांनी पाहिला. बिबट्याचं हे ताजं दृश्य CCTV कॅमेऱ्यात तसंच ग्रामस्थांच्या मोबाईलमध्ये चित्रित झालंय. या घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे.
डफळचोळवाडी परिसरात गेल्या 6 महिन्यांपासून बिबट्याचा सातत्यानं वावर आहे. मध्यरात्रीच्या सुमारास बिबट्या थेट वस्तीत येत असल्यानं ग्रामस्थांची झोप उडाली आहे. वारंवार घडणाऱ्या या घटनांमुळे वाडीतील लहान मुलं आणि पाळीव प्राणी धोक्यात आले आहेत. 6 महिने बिबट्याचा वावर असताना आणि ग्रामस्थ वारंवार तक्रारी करत असतानाही वन विभागानं या समस्येकडे पूर्णपणे डोळेझाक केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. कुत्रा उचलून नेल्याची घटना काहीच दिवसांपूर्वी घडली आणि यानंतरही वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी कोणतीही ठोस उपाययोजना केलेली नाही. मोठी दुर्घटना होण्याची वाट वन विभाग पाहत आहे का, असा संतप्त सवाल ग्रामस्थांनी विचारला आहे. बिबट्याला त्वरित पकडून सुरक्षित स्थळी सोडावं अशी मागणी त्यांनी केली आहे. रत्नागिरी शहरात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना पक्षाच्या वतीनं रत्नागिरी शहर परिवर्तन पदयात्रेचा शुभारंभ करण्यात आलाय. पुढील 10 ते 12 दिवस या पदयात्रेचं आयोजन रत्नागिरी शहरातील विविध भागांमध्ये करण्यात येणार आहे.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो. उद्धव साहेब ठाकरे यांचा विजय असो. आदित्य साहेब ठाकरे यांचा विजय असो. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आदरणीय उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संजय राउत साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विनायक राउत साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
या पदयात्रेचा शुभारंभ श्रीदेवी भगवतीचं दर्शन घेऊन करण्यात आला. सत्तेचं परिवर्तन घडवून आणण्यासाठी आणि आगामी नगरपरिषद निवडणुकांसाठी जनतेत जागरूकता निर्माण करण्याचा या उपक्रमाचा हेतू असल्याचं शिवसेना उपनेते बाळ माने यांनी सांगितलं.
सगळेच विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख यांच्या सहकार्यानं आज ही आमची पुढील 10-12 दिवसाची रत्नागिरी शहरामध्ये एक परिवर्तन पदयात्रा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही आज शुभारंभ करतोय. रत्नागिरी शहरामध्ये सत्तेचं परिवर्तन व्हावं यासाठी आम्ही भैरीबुवाच्या चरणी आज त्या ठिकाणी साकडं घातलंय. रत्नागिरीच्या जनतेला सुद्धा आम्ही नम्रतापूर्वक साकडं घालतोय की ह्या आमच्या परिवर्तन पदयात्रेमध्ये आपण सगळ्यांनी सामील व्हा. ज्यांना कोणाला सामील होता येणार नाही त्यांनी आम्हाला त्यांचे आशीर्वाद द्यावेत आणि आगामी नगरपालिका रत्नागिरीच्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेतृत्वाखाली आम्ही ह्या ठिकाणी संकल्प करतोय. रत्नागिरीतल्या तमाम मतदार बंधू भगिनींना आमची या निमित्तानं विनंती राहील की आमच्या सगळ्या महाविकास आघाडीला, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला तुम्ही आशीर्वाद द्यावं. आज या ठिकाणी एवढीच आम्ही प्रार्थना करतोय. आज श्रीदेवीचं भगवतीचं दर्शन आम्ही घेऊन आता भैरीबुवाचं दर्शन घेतलेलं आहे. सगळ्या देवदेवतांचं तृणबिंदुकेश्वर दत्त भगवान यांचा आशीर्वाद आम्ही दर्शन घेतलेलं आहे. श्रीदेवी भगवतीचं दर्शन घेऊन आमच्या ह्या पदयात्रेला आज शुभारंभ करतोय. दररोज सकाळी 2 तास, संध्याकाळी 3 तास अशा प्रकारे 5 तासाची ही मी आणि माझे सगळे सहकारी आणि तमाम रत्नागिरीकर यांची ही पदयात्रा आहे आणि त्यामुळे सगळ्या रत्नागिरीकरांनी आम्हाला आशीर्वाद द्यावेत एवढीच नम्र विनंती.
या पदयात्रेला शहर प्रमुख प्रशांत साळुंखे, शिवानी माने यांच्यासह पक्षाचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. या पदयात्रेला स्थानिक नागरिक आणि शिवसेना कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून रत्नागिरीत सत्तेच्या परिवर्तनाचा सूर यामुळे अधिकच जोर धरताना दिसतोय.
पनवेल रेल्वे स्थानकातून एक गंभीर परिस्थिती समोर आली आहे, जी रेल्वे प्रशासनाच्या दुर्लक्षाचं स्पष्ट चित्र दाखवते. स्थानक परिसर आणि रुळांवर सर्वत्र कचऱ्याचे ढीग साचले असून स्वच्छतेचा पूर्णपणे अभाव जाणवतोय. हलक्या सरींच्या पावसानंही इथे जलमय परिस्थिती निर्माण होते. रुळांवर पाणी साचल्यामुळे प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागतो आहे. त्यात भर म्हणजे प्लॅटफॉर्मवरील छत जागोजागी गळत असून प्रवाशांना पावसापासूनही संरक्षण मिळत नाही. प्रवाशांच्या सोयीसाठी बसवलेले स्वयंचलित जिने देखील अनेक दिवसांपासून बंद अवस्थेत आहेत. त्यामुळे वृद्ध, दिव्यांग आणि सामान घेऊन प्रवास करणाऱ्या नागरिकांना पायऱ्या चढण्या उतरण्याचा प्रचंड त्रास होत आहे. लांब पल्ल्याच्या गाड्यांची वाट पाहणाऱ्या प्रवाशांना या असुविधांमुळे मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागतोय. प्रवाशांसाठी सुरक्षित आणि सोयीस्कर प्रवासाची व्यवस्था करणं अत्यावश्यक असून रेल्वे प्रशासनानं या गंभीर प्रश्नाकडे त्वरित लक्ष देऊन उपाययोजना कराव्यात आणि किमान बसण्याची सुविधा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी आता जोर धरत आहे. प्रतिपंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रत्नागिरी शहरातील श्री विठ्ठल मंदिरात कार्तिकी एकादशीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
शनिवारी मुसळधार पाऊस असल्यानं भाविकांचा हिरमोड झाला होता. मात्र रविवारी पावसानं विश्रांती घेतल्यामुळे जत्रेला सकाळपासूनच गर्दी झाली होती. विठ्ठल मंदिरात दर्शन घेतल्यानंतर भाविकांनी जत्रेत फिरण्याचा आनंद लुटला. कमी किमतीत अनेक वस्तू उपलब्ध होत असल्यामुळे खरेदीसाठी महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी होती. शहरातील रामआळी, गोखलेनाका, मारुती आळी, पर्याची आळी, लक्ष्मी चौक, गाडीतळापर्यंत जत्रेतील दुकानं मांडण्यात आली होती. या सर्वच ठिकाणी खरेदीसाठी गर्दी झाली होती. रात्री उशिरा विठ्ठल रखुमाईचा रथ ग्रामप्रदक्षिणेसाठी बाहेर पडला. त्यावेळी दर्शनासाठी भाविकांची गर्दी झाली होती.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरीतील जेके फाईल्स कारखान्याच्या जमीन विक्रीत गोलमाल. 160 कोटी रुपयांच्या किमतीची जमीन फक्त 45 कोटी रुपयात विकण्यात आल्याचा बाळ माने यांचा आरोप. रत्नागिरी खेडशी परिसरात बिबट्याचा मुक्त संचार, वन विभागाचं दुर्लक्ष, ग्रामस्थ भयभीत. रत्नागिरीत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची परिवर्तन पदयात्रा सुरू, स्थानिक नागरिकांसह कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आणि कार्तिकी एकादशी निमित्त रत्नागिरीत घुमला विठू नामाचा जयघोष. पावसाच्या विश्रांतीमुळे भाविकांना मिळाला दिलासा. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.